नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण चिंचोली बल्लाळनाथ, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी चिंचोलीतील शेतकरी बल्लाळनाथ पडोळे यांच्या शेतामध्ये आहेत ऊसाच्या. या ऊसासाठी त्यांनी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. हे वापरल्यामुळं या ऊसामध्ये काय फरक पडला आहे, वापरण्याच्या अगोदर ऊस कसा होता याची आपण मुलाखत घेणार आहेत. तर तुमचं पूर्ण नाव आणि या ऊसाची हे प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर काय कंडिशन होती ते पूर्ण डिटेलमध्ये सांगा.
माझं नाव बल्लाळनाथ भीमराव पडोळे, चिंचोली बल्लाळनाथ, तालुका जिल्हा लातूर. आपण हे प्रोडक्ट वापरल्यापासून ऊसाची अतिशय सुंदर वाढ आणि जाडी, ऊसामध्ये जाडी संख्या वाढलेली आहे.
बरं, या ऊसाचा हा खोडवा आहे ना ऊस?
हो.
हा ऊस कधी गेला?
हा ऊस डिसेंबरमध्ये गेलेला आहे.
डिसेंबरमध्ये. आणि मग याला आपले प्रोडक्ट वापरायला सुरुवात कधी केली? मेमध्ये तुम्ही खत घेतलं माझ्याकडून मेमध्ये.
हां, मेमध्ये घेतलं. हां,
आणि खत कधी टाकला याला?
एक जूनला केला.
एक जूनला. खताचं म्हणजे आपलं कुठला कुठला खत वापरला?
भूमी पॉवर, पोटॅश आणि प्रोम.
बर, मग हे खत वापरल्यानंतर ह्या ऊसामध्ये तुम्हाला काय बदल वाटला आणि ऊस वा हे प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर ऊसामध्ये काय फरक होता?
हे ऊसामध्ये फुटवा नव्हता आणि ऊसाचे म्हणजे ऊस असा हिरवागार नव्हताच.
हां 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 हां
त्याच्यानंतर पुन्हा ऊसाची
हां
पिवळसरपणा दिसत होता अगोदर.
बर हां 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 हां
त्याच्यानंतर हे प्रोडक्ट वापरल्यापासून ह्याच्यात हिरवळपणा वाढला, ह्या ऊसाची जाडी वाढली आणि <clears throat> ऊसाची संख्या पण खूप छान आहे.
हां हम्म हम्म
आता सध्या खोडवा असून नव्यासारखा दिसत आहे.
बर. आणि हे वापरण्याच्या अगोदर पिवळा होता ऊस पूर्ण, वाढ नव्हती, याला पाणी कमी पडलं आणि यावर्षी आपल्याकडे दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं पाणी नव्हतं आपल्याकडे, पिण्याच्या पाण्याचे वांदे होते, बरोबर आहे.
हो, हां, कमी. हो हो हो
तशा परिस्थितीमध्ये तुम्ही ऊस टिकवला आणि नंतर ह्याला काय केलं, फवारणी केली.
हो. फवारणी केली.
कुठली कुठली फवारणी केली सांगा?
हे नॅट्रो किंग <clears throat> grow वीस वीस आणि नाईन्टी हे ह्याच्या दोन फवारणी केलेले आहेत.
हम्म हम्म स्पेडॉल नाईन्टी है ना? बर बर
ह्याचा पण अतिशय सुंदर रिझल्ट आला आहे आपल्याला ऊसाला. या ऊसा ऊसाची पानाची साईज वाढली, रुंदी, आणि ऊसामध्ये तेज आले या ऊसात.
बर. म्हणजे आज हां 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 ते झालं आहे ना.
हां
आणि खत टाकल्यानंतर हा जो एक ऊस आला इकडला साईडचा, हे टाकण्याच्या अगोदर वाढ झालेली ऊसाची जे कांड्याची जाडी आहे कशी आहे?
हां,
ऊ आपला खत टाकण्याच्या अगोदर ऊसाची जाडी कशी दाखवा, हे
जाडी हे हे अगोदरचे जाडी आहेत असे.
कशी आहे, किती आहे त्याची कांड्याची जाडी किती आहे आणि दोन्हीमधला अंतर किती आहे कांड्यामधला?
जाडी नाही, लय झालं एक चार बोटाचं आहे फक्त, आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट इतीचंच आहे.
हां, आणि ही नंतर आलेली आहे, बरोबर आहे, नंतर आलेली कांडी आहे, बरोबर आहे.
हो, न नऊ इंचाची कांडी भरली त्याला खत टाकल्यापासून.
आणि इथं सुद्धा ह्या जुन्या ऊसामध्ये काय झालं, खालची कांडी लहान आहे आणि ज्यावेळेस आपण खत टाकला त्यावेळेस कांडी कशी आहे?
हो.